नमस्कार मित्रांनो, आता आपण आहोत मोशीमध्ये. मी डॉक्टर भरत राठोड, पुणे. आपण मोशीमध्ये आहोत आणि ॲक्च्युली माझ्या अंदाजाप्रमाणे मी 3 ते 4 महिन्यानंतर काकांना भेटतोय आणि काकांचं नाव आहे संजय पवार. ॲक्च्युली ह्यांच्या आजाराबद्दल जर सांगायचं झालं तर लाखात किंवा कोटीमध्ये एखाद्या माणसाला होणारा हा आजार आणि त्यातही ह्या वयात होणारा आजार. त्या आजाराचं नाव आहे CIDP, chronic inflammatory demyelinating neuropathy, polyneuropathy हा असा आजार आहे. ॲक्च्युली हा MNDपेक्षा पुढचा आजार आहे. ह्या आजारामध्ये कोणत्याही पॅथीमध्ये कधीही कोणतीही गॅरंटी दिली जात नाही, रिकव्हरी ह्याला नाहीच असं सांगितलं जातं. आणि ह्या आजारामध्ये किती दिवस त्रस्त होते आणि काय परिस्थितीमध्ये ते आयुष्य जगत होते, आपण जरा पवार काकांसोबत बोलूया. काका, तुमचं नाव आणि तुमची परिस्थिती काय होती आणि कधीपासून हा त्रास होता याच्याबद्दल थोडीशी आम्हाला माहिती पाहिजे.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव संजय पंढरी पवार. मी गेली 30 वर्ष झालं पुण्यामध्ये सर्व्हिस करतो आहे. मला गेली 6 वर्षापासून एक आजार जडला आहे. त्या आजाराचं नाव CIDP असं आहे. मी गेली 6 वर्षापासून उपचार करत आहे. मी ह्या आजारावर 35 लाख रुपये घालवले आहेत आजपर्यंत.
अरे बापरे.
परंतु मला बऱ्याच सगळ्याच डॉक्टरनी सांगितलं होतं की ह्या आजाराला कुठलंच औषध नाही. मी थकून गेलो होतो आणि मला असंच एका मित्राने सांगितलं की असं असं एक 2 महिने औषध घेऊन बघा की भरत राठोड म्हणून डॉक्टर आहेत. मग MD doctor म्हणून भरत राठोड आहे चिंचवडला, त्यांच्याकडे मी गेलो आणि त्यांनी सांगितलं मला की मी प्रयत्न करतो, प्रयत्न करून पाहूया. मग ते त्यांना सांगितलं की प्रयत्न कराच म्हणलं तुम्ही काही बी करून. तर त्यांनी प्रयत्न करायला म्हणजे औषधं 1 महिन्याची दिली. 1 महिन्यामध्ये थोडा फरक पडला, मला जाणवलं. मी दुसऱ्या महिन्यात गेलो, दुसऱ्या महिन्यात बऱ्यापैकी फरक पडला. तिसऱ्या महिन्यात गेलो, तिसऱ्या महिन्यात आणखीन त्याच्यापेक्षा चांगला फरक पडला. नंतर असे करीत करीत मी आज 7 महिने झालं औषध खातोय त्यांच्याकडे. तर 7 महिन्यामध्ये माझ्यामध्ये एवढी इम्प्रुव्हमेंट झालेली आहे की मी सांगू शकत नाही शब्दात की मी आज बेडवर आडवा पडलेलो होतो की माझं सगळं जे आहे माझं की बेडवरच चालू होतं माझं, म्हणजे पूर्ण लघवी संडास काय जे होतं ते सगळं बेडवर होतं माझं आणि हातानं जेवता येत नव्हतं. पूर्ण बाकीच्या घरच्यांना त्रास चालू होता माझा सगळा. ते म्हणजे त्यांनी मला पूर्ण सहकार्य केलेलंच आहे घरच्यांनी पण भरपूर, पण शेवटी मलाच ते कसं तरी वाटत होतं. तर ते मला सरांनी एवढं मला सहकार्य केलेलं आहे आणि ते औषधं जे आहे ते
सक्सेस ऑर्थो आहे, विटामॅक्स आहे, सेवन वंडर आहे.
सक्सेस ऑर्थो आणि विटॅमॅक्स आणि हे सेवन वंडर ब्लू नोनी म्हणून आहे. ह्या प्रोडक्टनं मला खूप फरक पडलेला आहे. तर मी आता हे कंटिन्यू सर जो
आता पूर्वी तुम्हाला म्हणजे उठता बसता चालता येत नव्हतं, तुम्ही बेडवरच होते, जागेवर सगळं चाललेलं होतं.
सगळं जागेवर चाललेलं होतं.
आता तुम्हाला उठवलं तर तुम्हाला पाय वगैरे मांडता येतात, चालता येतात का?
हो हो हो, चांगलं चालता येतं. हे हात उचलला उचलला जात नव्हता माझा असा हात.
उठते.
हे पूर्ण उचलतंय.
बरं.
हे बोटं सगळे हलत नव्हते, हे हलतात बोटं पूर्ण.
वा वा वा. आता तुमचं तुम्ही घास तोडून खाता?
पूर्ण मी स्वतः स्वतः जेवतोय मी आता, स्वतः जेवतो.
वा वा, छान छान.
मला एवढा फरक पडला की 80% फरक आहे मला आता सध्या.
वा, सुंदर.
म्हणजे 80% म्हणजे मी झिरोतला 80वर आलोय आज. फक्त राहिले 20% आणि ते 20% 2 महिन्यात कव्हर होईल.
ॲक्च्युली मित्रांनो, मागच्या एक आठवडाभरामध्ये त्यांना थोडंसं व्हायरलचा त्रास झाला. इथं तुम्हाला सलाईन दिसते, त्यांच्या हाताला पण त्यांना हे लावलं आहे, स्काल्प लावलं आहे. 7-8 दिवसापासून त्यांना व्हायरसचा त्रासामुळे ते थोडेसे अजून हे झालेत, कारण आता जेवण वगैरे जात नाही आहे. परंतु खरी स्थिती जर बघितली तर जो माणूस सगळं बेडवर चाललेलं होतं, ज्या माणसाला स्वतःच्या हाताने घास तोडून खाता येत नव्हतं आणि तो माणूस आज स्वतःच्या हाताने खातो, दोन्ही हात वर करून दाखवतो आणि ॲक्च्युली त्यांना धरलं तर ते चालायला पण लागलेले आहेत. ही सगळी स्वामी समर्थांची कृपा आहे की आज समर्थ सक्सेस लाईफ या कंपनीच्या माध्यमातून आम्हाला असे सुंदर प्रोडक्ट मिळाले आणि आमचं भाग्य चांगलं आहे की आम्हाला इथे ह्या माध्यमातून ह्या लोकांना सर्व्हिस द्यायला मिळते आहे. आणि मी स्वतः भाग्यवान आहे की ज्या लोकांनी जगण्याची आशा सोडून दिलेली असते त्या लोकांपर्यंत मला पोहोचवलं जातं आणि ते लोक माझ्याकडे येतात. मी 2 वेळा त्यांना माझ्या ऑफिसच्या तिथे आल्यानंतर खाली जाऊन त्यांना चेक केलेलं आहे, पण मला खात्री आहे की पुढच्या 2 महिन्यामध्ये हे माझ्या ऑफिसच्या सगळ्या पायऱ्या चढून मला भेटायला वर येतील आणि हे 100% घडणार आहे. Thank you. Shri Swami Samarth. Jai Shriram.